शिवसाई सेवा मंडळ आणि त्याचबरोबर मानव पार्क यांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना बघायला मिळतोय. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. यंदाच्या वर्षी आपण जर बघत असाल तर महाआरोग्य शिबिराचं देखील आयोजन केलेलं आहे. स्थानिक नगरसेवक तुषारजी बेंबाळकर यांची देखील प्रमुख उपस्थिती जी आहे या शिबिराला या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. अनेक जवळपासचे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत ते या ठिकाणी येऊन हेल्थ चेकअपचा जे आहे आनंद घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. तुम्ही सुद्धा जर आजूबाजूच्या परिसरामध्ये राहत असाल तर तुम्ही सुद्धा नक्की या आणि या ठिकाणी हेल्थ चेकअप जो आहे तुम्ही सुद्धा करू शकता. आपण जर इथेच बघत असाल तर मंदिर देखील आहे आणि त्यामुळे जवळच आपल्याला महाप्रसादाचं सुद्धा आयोजन जे आहे दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी केलेलं बघायला मिळतंय. दर्शनासाठी तुम्हीही नक्कीच यायचं आहे. महाशिवरात्री आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात जे आहे ते साजरी केली जाते आहे. तर नगरसेवक तुषारजी बेंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती ते आहे. आयोजक अभिषेक पाटील, विशाल पाटील आणि अमित घाडगे यांच्याच माध्यमातून हा हेल्थ कॅम्प जो इथे आयोजन करण्यात आलेला आहे. त्यांच्याशी आपण बोलूया. काय बोलाल या कॅम्प बद्दल, काय माहिती द्याल?
खरं तर आम्ही हा शिवसाई सेवा मंडळ मानवपार्क मित्र मंडळ आयोजित केलेला हा प्रोग्राम आहे. त्यामध्ये आम्ही रुद्राभिषेक आणि तसेच भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम चालतो. आणि आजच यावेळेला आम्ही स्टार हेल्थच्या माध्यमातून आम्ही मोफत टेस्ट ठेवलेल्या आहेत. ब्लड टेस्ट आहे, ज्यामध्ये डोळ्याचे चेकअप, अशा बऱ्याच गोष्टी आहेत इथं. आणि मी एवढंच सगळ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला कोणाला चेकअप करायचं असेल मोफत तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. धन्यवाद.
दादा, काय बोलाल आज, काय माहिती द्याल?
मानव पार्क मित्रमंडळाने छान उपक्रम ठेवलेला आहे. तरी माझं परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की प्रत्येकाने इथे येऊन प्रत्येकाने लाभ घ्यावा या याचा.
हा, दादांशी आपण संवाद साधणार आहोत. आपण बघतोय दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आहे. हेल्थ कॅम्पचं सुद्धा आयोजन केलंय. काय बोलाल, किती वाजेपर्यंत हेल्थ कॅम्प असणार आहे?
मानव पार्क मित्र मंडळ व शिवसाई सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षी सुद्धा आम्ही महाशिवरात्रीचं आणि महाशिवरात्री आणि रुद्राभिषेक ठेवलेला आहे. त्यासोबतच आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे आणि रहिवाशांना या वॉर्डातल्या व बदलापुरातल्या सगळ्या रहिवाशांसाठी आम्ही मोफत हेल्थ कॅम्प ठेवलेला आहे. तो हेल्थ कॅम्प सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत सगळ्यांसाठी मोफत असणार आहे.
धन्यवाद. स्टार हेल्थ कॅम्प जे आहे यांच्या माध्यमातून आपण सध्या जर बघत असाल तर इथे आयोजन छान केलेलं आहे. कसं वाटतंय आज महाशिवरात्रीच्या कशा शुभेच्छा द्याल?
गेल्या 25 वर्षापासून मानव पार्कमध्ये महाशिवरात्री उत्सव साजरा होत असतो. <clears throat> सर्व रहिवासी व मित्रमंडळ साजरा करत असतात.
धन्यवाद. प्रमुख उपस्थिती आपण जर बघत असाल तर या ठिकाणी नगरसेवक तुषारजी बेंबाळकर हे सुद्धा इथे आलेले आहेत आणि यंदाच्या वेळेस महाशिवरात्रीमध्ये सर्व संपूर्ण बदलापूरकरांना सुख समृद्धीचं आणि समाधानाचं ठेवो अशी मागणी जी आहे ती येते आहे. आपण सध्या जर बघत असाल तर महाप्रसादाचं सुद्धा आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि स्टार हेल्थ इन्शुरन्स यांचं जे आहे याच ठिकाणी आपल्याला कॅम्प बघायला मिळतोय. त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद जो आहे सध्या साधणार आहोत. कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे या कॅम्पला? काय
प्रतिसाद ऑब्व्हियसली चांगलाच आहे आणि विशाल पाटील आणि अभिषेक पाटील आणि आपले ॲडवायझर अमित घाडगे यांच्याकडून हेल्थ चेकअप कॅम्प आपण अरेंज केलेला आहे. आणि याच निमित्ताने सांगू इच्छितो की आपल्या बदलापूर ईस्टमध्ये कात्रपमध्ये ओल्ड डीपी रोडवर आपली स्टार हेल्थ इन्शुरन्सची ब्रांच चालू झालेली आहे. सो कुणाला जर त्याचा बेनिफिट घ्यायचा असेल तर नक्कीच घेऊ शकता.
कुठे बोललात आपण?
कात्रपला बदलापूर ईस्टमध्ये ओल्ड डीपी रोडवर स्टार हेल्थ इन्शुरन्सची ब्रांच चालू झालेली आहे.
बदलापूर. धन्यवाद सर, धन्यवाद. सत्कार जो आहे आता सध्या इथे नवनिर्वाचित नगरसेवक तुषारजी बेंबाळकर यांचा सध्या होतो आहे आणि अनेक जे काही त्यांचे सहकारी मित्र आले त्यांचा देखील आणि अनेक लोकप्रतिनिधी आणि नगरसेवक सगळ्यांचा सत्कार जो आहे इथे सध्या आपल्याला मानव पार्क मित्र मंडळ आणि शिवसाई सेवा मंडळ यांच्या माध्यमातून होत असताना बघायला मिळतो आहे. यंदाच्या वर्षी तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीसाठी बाहेर पडणार असाल तर नक्कीच या. ईश्वरचरणी प्रार्थना करूया की सगळ्यांचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि समाधानी असो. बदलापूर पश्चिम मानव पार्क याच ठिकाणी आपण सध्या आलेलो आहोत आणि प्रत्येक सोसायटीमध्ये खरं तर असा जो उत्सव आहे तो साजरा झाला पाहिजे. आपण इथे सुद्धा बघत आहात या सोसायटीमधील जे काही सर्व सदस्य आहेत ते फक्त आनंदी जे आहे या ठिकाणी महाशिवरात्रीसाठी व्यक्त करताना बघायला मिळतात.
तुमच्या पण याच्यामध्ये टॅग करा की स्टार हेल्थ इन्शुरन्स आपल्या बदलापूर ईस्टमध्ये ऑफिस चालू झालं आहे.
कोटीवाल्यांचं पण गेलं.
सुरुवात कुठून करू?
तर आपण बघत आहात Star Health Insurance and Airline company जी आहे ती आपल्याला या ठिकाणी यांचा कॅम्प जो आहे तो बघायला मिळतो आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद सुद्धा आहे. आज कुठल्या कुठल्या आरोग्य तपासणी ज्या आहेत या कॅम्पच्या माध्यमातून?
या कॅम्पच्या माध्यमातून आपण बघितलं तर डोळे चेकअप होत आहेत, बीपी, शुगर तसेच वजन या सगळ्या गोष्टीचं चेकअप होते. आणि जरी जरी कोणाला जर जास्तच काही अडचणी असतील तर त्याचं सुद्धा आपण इथून कन्सल्टंट करतोय, त्याची सुद्धा माहिती देतोय आपण. आणि खरंच स्टार हेल्थवाल्यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. यासाठी वेळेवर आपला हा प्रोग्राम आयोजित केला आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप चांगला मिळतोय. जर तुम्हाला अशा गोष्टीचं नियोजन किंवा काय करायचं असेल तर स्टार हेल्थ नक्की तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी असणार आहे. तर धन्यवाद.
तुमची नवीन ब्रांच देखील सुरू झालेली आहे बोलतात, त्याबद्दल सविस्तर काय माहिती द्या?
साधारण एक वर्ष झाले आपली ब्रांच चालवून बदलापूर ईस्टमध्ये. कात्रपला जुन्या डीपी रोडवर आपली ब्रांच चालू झालेली आहे. सो या माध्यमातून मी पण लोकांना सांगू इच्छितो की ज्यांना पण हेल्थ इन्शुरन्स संदर्भात काही फायदा घ्यायचा असेल त्यांनी नक्कीच आपल्या ब्रांचला व्हिजिट करावी.
धन्यवाद सर, धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. या साईडला आपण बघत आहोत की भंडाऱ्याची मोठ्या उत्साहामध्ये तयारी जी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला मानव पार्कमध्ये बघायला मिळते आहे. मानव पार्क मधील अनेक जे काही सदस्य आहेत ते आज धूमधडाक्यामध्ये इथे महाशिवरात्रीचा जो उत्सव आहे तो साजरा करतायत. आणि महाप्रसाद काय आहे आज, महाप्रसाद मध्ये काय काय आहे?
महाप्रसादामध्ये उपवासासाठी सर्वप्रथम सर्वांना उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी ठेवली आहे. फळमध्ये आम्ही केळी ठेवलेली आहेत, खजूर आहेत, त्याच्यानंतर ताक ठेवलेलं आहे. आणि ज्यांचा उपवास नाहीये त्यासाठी पण आम्ही पुलाव भात वगैरे आम्ही पुलाव भात आणि कोशिंबीर ठेवलेली आहे त्यांच्यासाठी, पापड वगैरे.
सगळे सोसायटीतलेच मेंबर आहेत का हे?
सगळे सगळे सोसायटीमधले मेंबर आहे, सगळ्या जवळपासचे आहेत, बाहेरची मित्रपरिवार आहे. आणि मी या सोसायटीच्या सगळ्या महिलांना, पुरुषांना आणि माझे जे मित्रपरिवार आहेत त्या सगळ्यांचा मी आभार मानतो की त्यांनी मला या 2-3 दिवसामध्ये एवढी मोठी हेल्प केलेली आहे की सांगू शकत नाही. आणि ते पण प्रत्येक जण काही ना काहीतरी छोटं मोठं काम करत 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 त्या लोकांनी आम्हाला हेल्प केलेली आहे. तुम्ही बघितलंच, स्टार हेल्थ इन्शुरन्स आहे, त्याच्यानंतर फोर्टीजचे हॉस्पिटल आहेत, मोठं आपलं नावाजलेलं हॉस्पिटल आहे फोर्टीज हॉस्पिटल, त्यांनी देखील आम्हाला हेल्प केलेली आहे, त्यांचं देखील आम्हाला मार्गदर्शन लाभलं आहे आणि मोफत आरोग्य शिबिर आहे. तर मी सांगू इच्छितो सर्वांना, पूर्ण बदलापूरमधून सगळ्या लोकांना की मानव पार्क रमेशवाडी येथे येऊन सगळ्यांनी या आरोग्य शिबिराचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
धन्यवाद.
महिलांशी आपण काही संवाद साधणार आहोत. खरं तर ज्या वेळेला कधी काही कार्यक्रम असतो आणि स्पेशली प्रत्येक सोसायटीनी यांच्याकडून प्रेरणा नक्कीच घेतली पाहिजे, कारण एकत्रित येऊन जे आहे कुठलाही सण साजरा करणं हीच आपली संस्कृती आणि ती इथे बघायला मिळते आपल्याला. महिलांमध्ये आनंदही आहे आणि उत्साह जो आहे तो बघायला मिळतोय. कसं वाटतंय मॅडम आज?
खूप छान वाटते.
किती वाजेपासून लागलाय तयारी?
आम्ही 9:30 वाजल्यापासून सकाळी. हो.
काय म्हणताय आज?
व्हेज पुलाव आणि खिचडी, खिचडी, केळी आणि ताक.
तुमचे उपवास आहेत का आज?
काही जणींचे आहेत, काहींचे नाही आहेत.
मस्त. आणि काय बोलतात, <laughs> महिलांमध्ये आनंद आहे. खरं तर त्यांना किचन बाहेरही सुटत नाही, इकडे नाही, पण आनंद आनंद बघायला मिळतो. काय रडू नाही येते का कांदे कापून कापून?
<laughs> नाही,
कसं वाटतंय?
छान वाटते.
नेहमी दरवेळेस सगळे कार्यक्रम साजरे होतात आपले.
हो हो, खूप छान पद्धतीने.
खूप छान वाटतंय. खूप आम्ही एक्साइटमेंट मध्ये काम करतोय सगळेजण. सकाळी 9 वाजल्यापासून बसलोय. खूप छान.
कुठलाही कार्यक्रम असेल तर एकजुटीने येऊन जो आहे तो साजरा केला पाहिजे आणि याचं छान उदाहरण आपल्याला मानव पार्क मध्ये बघायला मिळत आहे. मॅडम, कसं वाटतंय आज, काय बोलाल?
खूप छान वाटतंय. आम्ही सर्व कार्यक्रम असेच एकजुटीने करतो आणि महिला पण एकत्र येऊन करतात असे कार्यक्रम.
आज व्हेज पुलाव आणि अजून काय काय आहे?
अजून खिचडी आणि ताक ठेवले प्यायला, मसाले ताक. हा, उपवासवाल्यांसाठी.
धन्यवाद. तुमच्या काही हा कसं वाटतंय आज, काय बोलाल?
छान वाटते, छान वाटते. हो हो, प्रत्येक जण आम्ही एकत्र येतो, एकत्र कार्यक्रम साजरे करतो. प्रत्येक गणपती, दहीहंडी, सगळे सर्व नवरात्र एकत्र. काय झालं का आमचा ग्रुप नेहमी एकत्र असतो आणि आमचा मानव पार्क हा एकीच आहे. काही झालं तर निम्म्या रात्रीचं झालं तरी सुखादुःखात सगळे एकत्र असतो. हो.
धन्यवाद. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. हा, घेते. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. एक उत्साह जो आहे तो सध्या आपल्याला मानव पार्क परिसरात बघायला मिळतोय. कॉपीराईट म्युझिक असलं ना कॉपीराईट. हा, मग व्हिडिओ डायरेक्ट.